केगाव येथील सिंहगड इन्स्टिट्यूटच्या Centre for Research and Technology डेव्हलपमेंटमध्ये आणि मलेशिया येथील इंटी विद्यापीठ यांच्यात सामंजस्य करार झाला असल्याची माहिती ज्येष्ठ संशोधक व माजी कुलगुरू तथा Centre for Research and Technology डेव्हलपमेंटचे संचालक डॉक्टर एस एच पवार यांनी दिली. पुढे बोलताना डॉक्टर पवार यांनी सांगितले की या कराराअंतर्गत शैक्षणिक उपक्रमाची देवाणघेवाण, संशोधनाचे आदानप्रदान, दोन्ही संस्थांचे संयुक्त प्रकाशन व संशोधन उपक्रम राबवणे, संशोधकांच्या भेटी, विद्यार्थ्यांची गतिशीलता, शैक्षणिक कार्यक्रम, दोन्ही पक्षांनी परस्पर सहमती दर्शवलेले इतर उपक्रम आयोजित करणे, शैक्षणिक साहित्य व इतर माहितीची देवाणघेवाण करणे असे या कराराचे स्वरूप आहे. सदरचा करार पाच वर्षांसाठी आहे. या सामंजस्य करार करण्यासाठी इंटी विद्यापीठाचे डॉक्टर कुमार कृष्णन आणि डॉक्टर फू किम हे कुलगुरूंचे प्रतिनिधी म्हणून उपस्थित होते. सिंहगड इन्स्टिट्यूटच्या वतीने campus director Sanjay Navale, doctor S H Pawar, प्राचार्य डॉक्टर शंकर नवले, उपप्राचार्य डॉक्टर रवींद्र व्यवहारे व डॉक्टर शेखर जगदे व सर्व विभाग प्रमुख उपस्थित होते. यावेळी सिंहगड इन्स्टिट्यूटमार्फत सुरू असलेले संशोधन प्रकल्प व संशोधन उपक्रमांची माहिती इंटी विद्यापीठाच्या शिष्टमंडळाला दिली. इंटी विद्यापीठाशी होत असलेल्या या सामंजस्य करारामुळे सिंहगड इन्स्टिट्यूटमधील विद्यार्थ्यांना आंतरराष्ट्रीय पातळीवरील संशोधकांशी, शिक्षकांशी, विद्यार्थ्यांशी शैक्षणिक आदानप्रदान करण्याची संधी यानिमित्त मिळणार आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.